नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर APJ Abdul Kalam यांविषयी 10 ओळी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण भारताचे महान वैज्ञानिक डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. डॉक्टर APJ Abdul Kalam हे भारताचे 11वे राष्ट्रपती आणि महान वैज्ञानिक होते. त्यांनी भारताच्या क्षेपणास्त्र कार्यक्रमात महत्त्वाचे योगदान दिले. त्यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी तमिळनाडूतील रामेश्वरम येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव अबुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम असे होते. त्यांनी अग्निपंख यांसारखी अनेक प्रेरणादायी पुस्तके लिहिली. त्यांना भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न ने सन्मानित करण्यात आले. 15 ऑक्टोबर हा त्यांचा जन्मदिवस महाराष्ट्रात वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.